नमस्कार, Sneh Swaadमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला भरलेली शिमला मिरची कशी करायची हे दाखवणार आहे. तर काही जणांना शिमला मिरची म्हटलं की ते नाक मुरडतात, तर काही जणांना शिमला मिरची अजिबात आवडत नाही. जर मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे अशी जर तुम्ही शिमला मिरची भरून जर केलात तर मला खात्री आहे तुम्हाला ही शिमला मिरची नक्की आवडेल. खूप छान लागते, लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. तर ही भरलेली शिमला मिरची कशी करायची चला बघूया. तर आधी आपल्याला वाटण त्याचं करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्हाला जर सुकं खोबरं जर घालायचं नसेल तर तुम्ही ह्यामध्ये ओलं खोबरंही घालू शकता, पण सुका खोबऱ्याने काय होतं, चव खूप छान लागते. आता इथे मी एक वाटी सुकं खोबरं घेतलंय. त्यानंतर अर्धी वाटी इथे मी भाजून घेतलेले शेंगदाणे घालणार आहे. शेंगदाणे आपल्याला भाजूनच घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे, ते बारीक करून इथे मी घातलेले आहे. सहा ते सात आपल्याला लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि हे सगळं जे आहे आपल्याला चांगलं वाटून घ्यायचं आहे. आता वाटताना आता आपल्याला ह्यामध्ये जराही पाणी घालायचं नाही, हे आपल्याला असं सुकंसं असं दाटसरच आपल्याला हे सगळं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी छानपैकी असं वाटून घेतलंय, ह्यामध्ये मी जराही पाणी घातलेलं नाहीये. हे जे आता आपण वाटण केलेलं आहे ते आता इथे मी काढून घेते. आता त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये काही मसाले ऍड करायचे आहेत. सर्वात आधी आपण ह्यामध्ये मीठ घालूया, चवीप्रमाणे आपण ह्यामध्ये मीठ घालूया. त्यानंतर घरगुती मसाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी दोन चमचे मसाला घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला धने पावडर घालायचा एक चमचा, जिरं पावडर घालायचा आपल्याला अर्धा चमचा, हळद घालायची आपल्याला साधारण अर्धा चमचा आणि त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे सिक्रेट मॅगी मसाला. मॅगी मसाल्यामुळे काय होतं, त्याची जी चव आहे ती खूप छान येते. आता हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेऊया. इथे हे मी दोन चमचे इथे मी बेसन घेतलेलं आहे. हे सर्व बेसन आपण चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. बेसन आपल्याला चार ते पाच मिनिटं आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. घरभर असा बेसनचा सुवास दरवळायला लागला की समजून जायचं आपल्या इथे बेसन चांगल्यापैकी असं भाजून झालेलं आहे. आता इथे मी शिमला मिरची घेतलेली आहे. शिमला मिरची घेताना शक्यतो तुम्ही अशी छोटी बघूनच घ्या, कारण आपल्याला ती भरून भरलेली शिमला मिरची करायची आहे. आता मी तुम्हाला दाखवते इथे कसं कटिंग करायचं आपल्याला ते.
वरचं टोक जे आहे आपल्याला असं काढून घ्यायचं आहे आणि इथे अजून एक मी असं कापून घेते. आणि हे बघा, हे जो हा जो राहिलेला जो भाग आहे ह्यामध्ये आपल्याला सिमला मिरची भरून घ्यायची आहे. ह्यामध्ये आपल्या बिया वगैरे ज्या असतील त्या आपल्याला चांगल्या धुवून घ्यायच्या आणि जो हा जो शिल्लक राहिलेला भाग आहे हा सुद्धा आपल्याला वापरायचा आहे. ह्याच्यातल्या बिया काढून जो शिल्लक राहिलेला भाग आहे त्याचे बारीक बारीक तुकडे करून आपल्याला त्या वाटणात घालायचे आहे. आता हे जे आपण बेसन जे भाजून घेतलं होतं ते आपण आता जे वाटण तयार केलं त्यामध्ये आपण घालूया आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता मी हाताच्या साहाय्याने इथे मी चांगलं असं मिक्स करून घेते, कारण चमच्याने असं सगळं चांगलं असं मिक्स नाही होत. सर्व जो मसाला आहे तो सर्व चांगला मिक्स व्हायला पाहिजे. त्या पद्धतीने आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर आवडत असेल तर त्या तुम्ही ह्यामध्ये हिरवी मिरची घातलात तरी सुद्धा चालणार आहे. आता ह्यामध्ये मी हिरवी मिरची घातलं नाही, ह्यामध्ये मी मसाला घातलेला आहे. हे बघा, इथे सर्व चांगलं हे आपलं वाटण मिक्स झालेलं आहे. आता हे जे वाटण आहे हे आता आपण मिरचीमध्ये भरणार आहोत. हे बघा, इथे मी सर्व इथे मिरची जी आहे इथे कटिंग करून घेतलेली आहे. आता एक एक करून आपल्याला ही सर्व सिमला मिरची आपल्याला इथे भरून घ्यायची आहे. या सर्व सिमला मिरचीमध्ये बघा मी सर्व चांगले धुवून घेतले, त्यामध्ये एकही अशी बी वगैरे अशी ठेवलेली नाहीये. आता आपण ही सिमला मिरची भरूया. चांगलं असं जे वाटण जे आहे ते चांगलं असं दाबून भरायचं आहे. जर तुम्ही दाबून जर नाही भरलात तर ते जे वाटण आहे ते आपण जेव्हा फ्राय करणार सिमला मिरची तेव्हा ते बाहेर पडायची शक्यता आहे. त्यामुळे जेव्हा आपण ह्यामध्ये वाटण भरू तेव्हा चांगलं असं दाबूनच भरायचं ते. ह्या प्रकारे आपण असं दाबून घ्यायचं ते. अशाच प्रकारे इथे मी ज्या सर्व सिमला मिरची आहे त्या सर्व मी असं भरून घेते. इथेही आपली सर्व सिमला मिरची भरून झालेली आहे. आता हा जो आपला राहिलेला जे वाटण आहे किंवा हा जो राहिलेला जो मसाला आहे त्यामध्ये हे बघा, जी शिल्लक राहिलेली जी सिमला मिरची होती ती इथे मी बारीक करून ह्यामध्ये घालते. आपल्याला काहीच वेस्ट घालवायचं नाहीये, त्यामुळे हे मी इथे बारीक करून घेतलेली आहे. जे वरचे जे टोक होते ते इथे मी बारीक करून घेतलेले आहे. आणि हा मसाला आपल्याला नंतर आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आता आपण सिमला मिरची चांगली ती फ्राय करायची आहे, तर त्यासाठी ते आपल्याला तेल सुद्धा आता भरपूर घालायचं आहे. इथे मी साधारण अडीच चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापलं की आपल्याला एक एक सिमला मिरची ह्यामध्ये अशी सोडायची आहे. आणि ही बघा, ह्या पद्धतीने आपल्याला अशी दोन्ही बाजूने अशी चांगली अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. ही जी सिमला मिरची ही आपल्याला अशी उलट करायची नाही. जर तुम्ही एकदम अशी जर उलट केलात तर तो सर्व मसाला असा खाली पडू शकतो. तर त्यामुळे आपल्याला दोन्ही बाजूने असं चांगलं असं भाजून घ्यायचं आहे.
त्याचे सर्व जे साईड्स आहेत ते आपल्याला चांगल्या अशा भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने मी असं सर्व असे त्याच्या बाजू ज्या आहेत त्या चेंज करून घेते, जेणेकरून अज-, कच्ची राहता कामा नये. आता हा जो मसाला जो आपण केलेला होता तो आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत. हा सुद्धा आपल्याला चांगला असं तेलामध्ये चांगला असं परतून घ्यायचा आहे. जसं आपण भरली वांगी जशी आपण करतो तो जो राहिलेला जो मसाला असतो, वाटण असतं, ते कसं आपण जसं घालतो त्याच पद्धतीने आपल्याला हे जे राहिलेले जे वाटण आहे ते ह्यामध्ये घालायचं आहे आणि हे सुद्धा असं आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आता इथे मी झाकण ठेवून सहा ते सात मिनिटं चांगलं असं मी फ्राय करून घेणार आहे. हे बघा, खूप छानपैकी असं शिजलेलं आहे. इथे सहा ते सात मिनिटं इथे मी झाकण ठेवून हे चांगलं मी असं फ्राय व्हायला दिलेलं. चांगली एक अशी वाफ काढली. हे बघा, खूप छानपैकी एकदम मस्तपैकी एकदम शिजलेलं आहे ते आणि सर्व बाजूने चांगलं असं फ्राय सुद्धा झालेलं आहे. तर इथेही आपली भरली सिमला मिरची बनून तयार झालेली आहे. हे बघा, तुम्हाला मी बोलली होती की वाटण जे आहे ते आपल्याला असं चांगलं हाताने असं दाबून भरायचं आहे, त्यामुळे बघा जराही कुठेही वाटण ते असं बाहेर आलेलं नाहीये. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. Sneh Swaad सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.